ते जाणून न घेता कोणाविषयी कसलंही मत मांडू नये. आणि आजकाल ह्या यूट्यूब, फेसबुक आणि च्या जमान्यामध्ये तर लोक कमेंट्सवरती एवढं वाईट वाईट बोलतात, कुठली माहिती घेत नाही, काय नाही, ठोकून मोकळे होतात. अर्थात हे पाप आहे, लक्षात घ्या. यावरती मी तुम्हाला सुंदरशी गोष्ट सांगतो. एका गावातले एक व्यक्ती आणि थोडक्यात मित्र म्हणूयात आपण, हे दोघं मित्र शहरात जात होते आणि बराच काळ समुद्रातनं जाताना अचानक वादळ आलं आणि त्यांची नाव एका बेटावर पोचली. या मित्रांना वाटलं आता आपली शेवटची वेळ जवळ आली आहे. दोघेजण मदत शोधण्यासाठी वेगवेगळ्या दिशांना गेले, त्यामुळे ते दोघं एकमेकांपासून वेगळे झाले. आता सगळे जंगलच होतं, त्या समुद्रात ते काही सापडायला तयार नाही. त्यातल्या एकाने देवाकडे प्रार्थना केली की देवा, या बेटावर फळफूल लागलेले वृक्ष निर्माण व्हावेत, ज्यामुळे माझी भूक मिटेल. आणि लगेचच त्या बेटावर त्याला रसरशीत फळांची झाडं उगवलेली दिसली आणि मुलाला हा फार चमत्कार वाटला. आणि त्यानंतर त्यांनी देवाकडे मागणी केली की हे देवा, मला या बेटावरनं बाहेर पडण्यासाठी एक नाव मिळावी. त्याच क्षणी किनाऱ्यावर नाव आली. त्या नावेमध्ये बसून तो एकटाच निघाल्यानंतर अचानक आकाशवाणी झाली की अरे तू एकटा का जातो, तुझ्या मित्राला का घेऊन जात नाही? त्यावर तो म्हणतो की मी प्रार्थना केली तशी प्रार्थना त्यांनी केली असेल, पण तुम्ही मात्र माझी एकाचीच इच्छा पूर्ण केली. कदाचित त्याचं मन पवित्र नसेल, त्यामुळं त्याला त्याचं फळ भोगू दे. मला तुम्ही प्रार्थनेला पावलात, मी निघालो. त्यावेळेस आकाशवाणीमधून असं सांगण्यात आलं, अरे वेड्या, तुला माहिती आहे का तुझ्या मित्रांनी काय प्रार्थना केली होती? त्यावेळेस आकाशवाणीने सांगितलं की त्या मित्राने अशी प्रार्थना केली होती की हे देवा, माझा जे मित्र जे काही मागतोय ते त्याला देऊन टाक, माझ्या मित्राच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण कर, असंही मी संपणार तसंही मी संपणार, तर माझ्या वाटेचंही त्याला देऊन टाक. आकाशवाणी ऐकून मित्राला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यानं त्या बेटावर मित्राचा शोध घेऊन त्याला तो बरोबर घेऊन गेला. अनेक वेळा आपण अशाच पद्धतीने कोणतंही सत्य जाणून न घेता कोणत्याही व्यक्तीविषयी आपलं मत तयार करून घेतो. हे अनेकदा चुकीचंही ठरतं. त्यामुळं आपल्याला नुकसानही सहन करावं लागतं आणि अपमानालाही सामोरं जावं लागतं. त्यामुळं कोणत्याही व्यक्तीविषयी संपूर्ण खात्री पटल्याशिवाय त्याबद्दलची ठराविक मतं निश्चित करू नयेत, हे या कथेतून आपल्याला उत्तमरित्या समजून येतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर निश्चितच लाईक ठोकायचे, कमेंट करायचे आणि शेअर देखील करायचे. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.